मध्य प्रदेशातून शिरपूर तालुक्यात अवैधरित्या बियरची वाहतूक करणारी महिंद्रा मॅक्स सांगवी पोलिसांनी एकोणतीस फेब्रुवारीला जप्त केली. या कारवाईत माउंट सहाशे बियरची सत्तर खोकी पोलिसांच्या हाती लागली. बियरची अवैध वाहतूक करणारा चालक रामबाबू भील याला पोलिसांनी अटक केली. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात बियरची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यांनी सहकाऱ्यांसह आंबे ते खंबाळे रस्त्यावर सापळा रचला. सकाळी साडेदहाला मध्य प्रदेशातील वरला गावाकडून येणाऱ्या महिंद्रा मॅक्स एम एच एकोणतीस जे शून्य दोनशे एकसष्टला अडवून झडती घेतल्यावर माउंट सहाशे बियरचे टीन भरलेली एकूण सत्तर खोकी आढळली. या कारवाईत पाच लाख तेहतीस हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहन चालक रामबाबू भील वय पंचावन्न राहणार पळासनेर याला अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, प्रभारी डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी, निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक उपनिरीक्षक कैलास जाधव, हवालदार बिपिन येवलेकर, नेरकर, शिवाजी वसावे, कृष्णा पावरा यांनी ही कारवाई केली.